बैसविला परवडी गुणी जोडोनी जळाडी बाण क्रोडी सोडिला.
बाणासह मारुतरायला, बाणावर मारुतरायला पर्वतासह बसवलं, उडी ओढली आणि बाण सोडला.
करोनिया राम स्मरण भरते सोडिला निज बाण. कपी करोनिया राम स्मरण गगनी समान उसळला.
हनुमंताचं नामस्मरण बंद होतं का हो? चालूच होतं. बाण सोडल्याबरोबर प्रभू रामचंद्र भगवान की अशी गर्जना केली मारुतरायनं आणि बाण सोडला. बाणावर पर्वत घेऊन मारुतराय निघाले. कुणीकडे निघाले? ज्या रणांगणामध्ये लक्ष्मण भैया पडलेले आहेत, राम सर्व सैन्य त्या दिशेने निघाले.
हनुमान जाता गगनात गगनाव घे लकलकित दिव्य तेजात भूत तेज भाजवत आच्छादे.
सगळं गगन लकलक करू लागलं का? औषधीचा प्रकाश होता महाराज, हे की नाही? जसं डेकोरेशन आपण लावल्यावर कसं अवस्था होते, त्याप्रमाणे डोंगरच त्या वनस्पती चमकू लागल्या. गगनामध्ये प्रकाश पडलेला आहे. मारोतराय बाणावर बसून निघालेले आहे.
दिव्य दुमदुमी सुरवरी स्वर्गी त्राटिल्या भेरी पुष्पदृष्टी धडाडी केली प्रिसिरी कपीच्या.
काय झालं? देवाला पण आनंद होता ना, है की नाही? लक्ष्मण उठणं देवाला गरजेचं होतं. देवाची बांधवडी त्याशिवाय सुटत नव्हती. देवानं सुद्धा वरून पुष्पांचा वर्षाव मारुतीरायावर केलेला आहे असे नाथबाबा बोलतात.
गंधर्वाचे गायन सिद्धाचे जय जयकार गर्जन देवांगनाचे नर्तन कपिने गर्जन निज गमन गजरे.
सगळ्यांचं एकच नाद झाला बर का. गंधर्वाचं गायन आहे, सिद्धांचं वाद्य चालू आहे आणि मारुतीरायाचा नामस्मरणाचा जय जयकार, सगळ्यांचा एक जय जयकार झाला.
विजय
अशा प्रकारचा नाद त्या आकाशामध्ये दुमदुमलेला आहे.
विजय झाला कपिंद्र आता उठविले सौमित्र निवडून राक्षस भार दस शिर मारिल.
देव म्हणू लागले, आता निश्चित लक्ष्मण भैया उठायला काही अडचण येणार नाही. आता लक्ष्मण भैया उठल्यानंतर रावण आता मरणार, म्हणून देवाला आनंद झाला.
तुटेल देवांची बांधवडी नृत्य करीती तातडी स्वर्गी उभोनी गुढी जय जयकार गरजताती.
सगळ्यांना आनंद देवाला झालेला आहे. स्वर्गामध्ये गुढी उभारणार आहेत आणि त्या गजरामध्ये देवाची बांधवडी सुटणार आहे, म्हणून देवाला सुद्धा आनंद झाला.
स्वर्गी हर्षित सुरगण वेगी जातसे वायुनंदन आकाश गमे शोभायमान क्षणे गगन दिगंता.
एका क्षणामध्ये मारुतरायानं दिगंताला उड्डाण केलेले आहे. सगळीकडे गजर चालू आहे. हनुमंतराया एवढा मोठा पर्वत बाणावर बसून निघालेले आहेत.
प्रकाशांना बसा, प्रकाशांना कुठे?
हा प्रकाशांना
प्रकाशांना
प्रकाशांना बाहेर गेले काही.
बसा, प्रकाशांना येऊस तर वाचा. चव्हाण महाराज प्रकाशांना चला, कुठे आहेत ते? बसा ना, वाचा थोडस, वाचा वाचा, प्रकाशांना येऊस तर वाचा.
चष्मा लागते नाही.
चष्मा कसा विसरला घरी?
हम्म?
गुळ गुळ तिकडून नाही, पलीकडून. प्रकाशांना कुठे गेला? अशोक भाऊ गेला कुठं? आणि माझा फोन
विनायक आहे ते? प्रभू रामचंद्र भगवान की जय.
बापा नाहीची कपी नंदन का लागले विलंब, न कळे काही झाले विघ्न, राक्षसी छळून मारिला.
आता प्रभू रामचंद्र म्हणतात, का बरं एवढा वेळ झाला माझा मारुतराय येत नाही, आणि मारुतरायला छळण तर केलं नसेल राक्षसानं आणि गोवंत मारला नसेल. प्रभू रामचंद्र विचार करू लागले की काय झालं असेल बरं.
की सगळा पर्वतची चुकला, आणखी पर्वतांतरासी गेला, की जाता मार्गची भुलला, वेडावला कपिंद्र.
राम म्हणू लागले, मारुतराय पर्वत चुकला नसेल किंवा मार्ग चुकला असेल, काय झालं असेल, का माझे मारुतराय येत नाही, का बरं उशीर लागला, काय झालं काय नाही, असा विचार प्रभू रामचंद्र मारुतराय बद्दल करतात.
की नीट ते तेच गेला, पर्वतई ठाकीला, औषधी नोळखेची वहिला, की डोळा लागला पर्वती.
बरं ठीक आहे, गेलाही असतील मारुतराय तिथपर्यंत, पण.